मुलांना व्यावहारिक ज्ञान यावं याच्यासाठी हल्ली प्रत्येक शाळेमध्ये आनंदी बाजार ही संकल्पना राबवली जाते. तर तशाच पद्धतीचा आनंदी बाजार सईच्या शाळेमध्ये सुद्धा होता. मग मी विचार केला सईला आपण काय द्यावं काय द्यावं, तर अशा वेळेस मग मी काय केलं, सईसाठी उलटा वडापाव किंवा काही ठिकाणी त्याला पाववडा असं सुद्धा म्हटलं जातं, तो तयार केलता आणि दिलता. सईच्या शाळेमध्ये तर त्याला पसंती मिळालीच, पण त्याचबरोबर मी जेव्हा व्लॉग शेअर केला त्यावेळेस व्लॉगमध्ये सुद्धा खूप सगळ्या कमेंट्स आलत्या की ताई याची रेसिपी आमच्याबरोबर शेअर करा. हा, आता तुम्हाला असं वाटेल की उलटा वडापाव काय आणि सुईचा वडापाव काय, टेस्ट तर सारखीच लागणार, पण तसं नाहीये. आपण रेग्युलर जो वडापाव खातो त्याची चव आणि ह्या पाव वड्याची चव वेगळी आहे आणि अप्रतिम अशी आहे. दोघांचीही अप्रतिम आहे, पण ट्राय करायला काहीच हरकत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि हे बारीक करून घेऊया. कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि आता याच्यामध्येच आपण हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण केलं ते टाकून घ्यायचंय. आपण आता पाव वडा करतोय आणि पाव हा हलकासा गोडसर असतो, तर त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जे स्टफिंग किंवा जे सारण भरणार आहोत ते थोडंसं तिखट झालं पाहिजे, म्हणजे कुठेतरी त्याची जी चव आहे ती बॅलन्स होते. त्याच्यामुळे मी काय केलंय, नेहमीपेक्षा साधारण दोन मिरच्या जास्तच टाकून घेतलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूयात थोडीशी हळद, हलवून घ्यायचंय. तीन मध्यम आकाराचे बटाटे उकळून त्याची साल काढून अशा पद्धतीने हे खिसून घेतलेले आहेत, टाकून घ्यायचे. मीठ टाकून घेऊयात लगेच आणि व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचे. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. पण आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर. परत एकदा हलवून घेऊयात. आपण बायका काय करतो, ज्यावेळेस आपल्याला बाहेर जायचं असतं त्यावेळेस सनस्क्रीन लोशन लावतो, पण तसं नाहीये. ज्यावेळेस आपण घरामध्ये असतो त्यावेळेस सुद्धा सनस्क्रीन आवश्यक असतं. हे मला कधी कळलं, ज्यावेळेस मी CureSkinचं ॲप डाउनलोड केलं. आता ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यांनी माझ्यासाठी कस्टमाइज असं किट तयार केलं, ते मी डेली वापरत आहे आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो तुमच्या समोर आहे. इथं माझ्या वांग होतं आणि ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. इतर बरेचसे स्किन प्रॉब्लेम होते ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत.
आता कस्टमाइज असं किट तयार करून दिलं, त्याचबरोबर त्यांनी मला एक डाएट प्लॅन सुद्धा आखून दिला आहे आणि तो सुद्धा मी रेग्युलरली फॉलो करत असते. त्याचा सुद्धा खूप चांगला असा इफेक्ट मला जाणवतोय. CureSkin मध्ये ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट घेतो त्यावेळेस तिथं रेग्युलरली फॉलोअप घेतला जातो की तुमची ट्रीटमेंट कशा पद्धतीनं चालू आहे, म्हणजे आहे ही योग्य आहे का काही चेंजेस करायची आवश्यकता आहे. आता बघा ना, ॲप डाउनलोड करायचं, स्किनची अनालिसिस करायचं, डॉक्टरांशी बोलायचं, या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. आपल्याला पैसे कशाचे द्यायचे तर आपल्यासाठी जे कस्टमाइज किट तयार केलं जातं फक्त त्याचे. आणि त्यातूनही जर तुम्ही माझा पूनम वन फिफ्टी हा Coupon code वापरला तर तुमचं जे चौदाशे नव्याण्णव रुपयाचं किट तयार होतंय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दीडशे रुपये ऑफ होतात आणि तेही कोणासाठी तर फक्त पहिल्या शंभर लोकांसाठी. आता आपल्याला याचं बॅटर तयार करायचंय, तर त्याच्यासाठी इथं आपण दीड कप स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे, जिरं, ओवा, थोडीशी हळद आणि जसं की मी मगाशी म्हटलं की पावाची टेस्ट थोडीशी गोडसर असते, तर त्याच्यामुळे इथं आपण टाकणार आहोत घरगुती तयार केलेली ही लाल चटणी. अगदी थोडीशी टाकत आहे माझ्या चवीनुसार, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची, नाही टाकली तरीही चालेल, पण चटणी टाकल्यामुळे नक्कीच आणखीन जास्त छान अशी याची चव येते. आणि ही चटणी आपण घरी तयार केलेली आहे. कोथिंबीर, मीठ. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचंय. तर इथं आपण अशा पद्धतीचं हे सैलसर असं याचं बॅटर केलेलं आहे, खूप जास्त आपल्याला घट्टसर नकोय. आता रेग्युलरपणे आपण वडापावसाठी जे पाव घेतो तेच इथं पाव घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हा पाव मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही एक काम सुद्धा करू शकता, अगोदर सगळे पाव जे आहेत ते अशा पद्धतीनं हे फिलिंग घ्यायचं, भरून घ्यायचे आणि मग नंतर एक सरक सर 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 असे तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेलात सोडून घ्यायचा आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं असतं की ते जेव्हा अशा पद्धतीचा पाववडा करतात तर खूप जास्त तेलकट होतो किंवा तेल पितं. तर ते कधी होतं, ज्यावेळेस तेलाचं टेम्परेचर कमी असेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही हा पाववडा सोडला तर मग ते तेल पितं, त्याच्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच सोडायचं. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये इथं आपला पाववडा तयार झालेला आहे. काढून घेऊयात.
आता इथं तुम्ही बघू शकता, तुम्ही कुठलाही पाववडा घ्या, हा अजिबात तेल पिलेला नाहीये. त्याच्यामुळे मी जी ट्रिक सांगितलेली आहे किंवा जी टिप सांगितलेली आहे ती तुम्ही लक्षात ठेवू शकता. एकातनं आपण पाहूयात. इथे आपला उलटा वडापाव, पाववडा किंवा तुम्ही याला पॅटीस सुद्धा म्हणू शकता. काही नाव दिलं तरी याची चव मात्र कुठंच जात नाही, आहे तीच राहते. आता याच्यामध्ये तुम्ही हवं तर खोबऱ्याची चटणी सुद्धा वापरू शकता किंवा पुदिन्याची चटणी वापरू शकता. ज्यावेळेस आपण त्याच्या आतमध्ये स्टफिंग भरले त्याच वेळेस त्याने सुद्धा छान अशी याची चव येते. तर मस्त अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी ही रेसिपी बघितल्यानंतर कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची आहे. तर घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याच्यानंतर अशाच पद्धतीच्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्याकडनं पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.